हाय मैत्रिणींनो, मी स्वाती, Swatisandbhor YouTube channel अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला छान गावरान पद्धतीने अंड्याची भाजी दाखवणार आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचे. तेल घातल्यानंतर आपल्याला खोबरं घालायचे आणि तेलावर व्यवस्थित आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे मी खोबरं व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत परतून घे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईकसुद्धा करा. तो खोबरं परतल्यानंतर आपल्याला इथे कांदा परतून घ्यायचा आहे. तर मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले होते. तर आपल्याला कांदा व्यवस्थित तेलावर ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर कांदा परतल्यानंतर आपल्याला 1 चमचा धने घालायचे आहेत, 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. हिवाळा स्पेशल म्हणून तीळ वापरायचे. तर तीळ घातल्यानंतर एक छोटा टोमॅटो घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर अद्रक लसूण घालायचं आहे आणि परत आपल्याला कोथिंबीर कांद्यावर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि पूर्णपणे आपल्याला हे वाटण थंड करून घ्यायचं आहे. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी ते खोबरंसुद्धा परतलं होतं ते सुद्धा घालते आपल्या कांद्यावर आणि परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट केल्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. खूप भन्नाट रेसिपी आहे, सगळेजणच आवडीने खातील. चिकन मटनला सुद्धा मागे सारेल आणि हीच रेसिपी तुम्ही सारखी सारखी करून खाताल. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तमालपत्र घालायचं. तमालपत्र घातल्यानंतर जे मिक्सरला वाटण वाटलं होतं आपण ते वाटण घालायचं आणि तेलावर परतून घ्यायचं आहे. वाटण फारसं परतण्याची गरज नाही, कारण आपण वाटण भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं काय परतायची खूप जास्त गरज नाही आहे. तर वाटण परतल्यानंतर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी घरगुती कांदा मसाला घातलेला आहे. कांदा मसाला घातल्यानंतर मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, हळद घातलेली आहे अर्धा चमचा आणि आपल्याला गरम मसाला घालायचा एक छोटा चमचा. मसाले घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे, जेणेकरून कढईला मसाले लागणार नाही. तर इथे मी थोडंसं पाणी घालते आणि वाटणावर मसाले व्यवस्थित परतून घेते. अगदी बॅचलर मुलंसुद्धा ही रेसिपी करतील इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे.
आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. तर वाटण व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला अंडी घालायची आहेत. इथे मी उकडून अंडी घेतली होती. तर अंडी सोलून घ्यायची आणि अंड्यांना थोडंसं सुरीने कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला अंड्यांमध्ये उतरला की अंडी खायलासुद्धा छान लागतात. अंडी मसाल्यावर परतल्या की आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरजेनुसार पाणी घालते. थोडाफार बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर घरामध्ये माझं छोटं बाळ आहे म्हणून आवाज येतो, तर प्लीज समजून घ्या. तर इथे मी गरजेनुसार पाणी घालते. फार आपल्याला भाजी पातळसुद्धा नाही करायची आणि खूप घट्टसुद्धा नाही करायची. तर पाहू शकता तुम्ही माझी भाजी फारशी घट्टसुद्धा नाही आहे आणि पातळसुद्धा नाही आहे. तर भाजीला आपल्याला व्यवस्थित उकळी घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही छान उकळी आलेली आहे भाजीला. गरमागरम भाकरी संग बाजरीची खावा किंवा ज्वारीची किंवा भातासंग खूप भन्नाट लागते. आणि या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. केल्यानंतर मला कमेंट करा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आणि आवडली असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.